आजी आली प्रत्युष. आजी काय घेऊन आली? काठी घेऊन आली.
अहो, काय ते रस्त्यात कुत्रं. काल अडवलं होतं की आम्हाला त्या कुत्र्यानं.
कुठल्या?
वस्तीवरच्या तिकडं पण.
अहो ते तिथं मी सुद्धा घाबरली होती त्या दिवशी.
मग काठच्या कालच्या तर काठी घेऊन येते.
<laughs>
काय करावं, धरल्या पायाला चांगलं येते अंगावर चौतावलं.
आणि ते खूप घा क्षितिज म्हणतो खूप घाबरतात, पाय पाय वाजवला की पळून जातात.
हो हा, कशाच हल्ला एक असं जा उगारली काठी तेव्हा मागं सरली.
हा का?
मग अगं बया, लय लाड येतंय, लय लाड येतंय.
आई म्हणू जा ते बघ.
प्रत्युषची आजी घेतली.
प्रत्युषची आजी घेतली दादानी गो जा. सर्वांना नमस्कार आणि सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. तर आजच्या दिवसाची आपली सुरुवात झाली आहे. आमचं सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे. साडेबारा वाजले दुपारचे. मी प्र प्रत्युषला झोपवलं आहे सुद्धा आणि नंतर म्हटलं चला आजचा आमचा दिवस कसा जातो आहे ते तुमच्यासोबत शेअर करूया. लाईट नव्हती सकाळपासून, लाईट आली आहे, त्यामुळं आपण इकडे पाणीसुद्धा सुरू केलं आहे. खालच्या टाकीमध्ये पाणी भरतो आणि नंतर ते मोटरने वरती पाठवलं जातं आणि खाली गाईंना वगैरे सगळं पाणी आहे ते भरून घेणार. असे बरेच काम असतात. तर आपल्या चॅनलवर बरेच जण नवीन आहेत तर त्यांच्यासाठी सांगते थोडक्यात. मी प्राजक्ता भगत, मी जर्मनीला राहते आणि आता मी सासरी आली आहे. तर आमचा दिवस खूप छान जातो आहे. प्रत्युषला करमतो आहे, त्याला मधून मधून बाबांची आठवण येते, पण मग इथं सगळं खेळायला आहे, मुलं आहेत, त्यामुळं मग तो रमून जातो परत. तर आपल्या चॅनलवर खूप चांगल्या कमेंट येत आहेत, तर त्या जे काही चांगले कमेंट आहेत त्या वाचून फार आनंद होतो आणि मला सगळ्यांना रिप्लाय नाही करता येत, तर त्यांना सगळ्यांना मी इथेच thank you म्हणते आणि कोणी रागाला जाऊ नका प्लीज. आणि काही काही थोडे लोक आहेत असे की ते वाईट कमेंटही आपल्या चॅनलवर करतायत, पण ठीक आहे, चांगले म्हणणारे लोक आहेत म्हटल्यावर वाईट बोलणारे पण असणार आहेत. तर चला आजचा दिवस आपला कसा जातोय, आम्ही काय काय करणार आहे ते पूर्ण तुमच्यासोबत शेअर करतो. आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही कमेंट करून सुद्धा जरूर कळवत जावा. आजचं जेवण सगळं बनवून झालं आहे. सकाळी आम्ही नाश्ता केला होता आणि जेवणासाठी इथे चिगळाची भाजी बनवलेली आहे, मिठाची मुलांना काढली, नंतर भाकरी आहेत, चपाती आहेत. इकडे केली आपण डाळीची भाजी, मूग डाळीची मस्त रबरबीत भाजी केलेली आहे. नंतर इथे प्रत्युषसाठी ढाळा सोलून ठेवलाय. इकडे मस्त गाईचं दूध तापलेलं आहे आणि कट्टा वगैरे सगळं आवरून झालंय, भांडी घासून झालेली आहेत. संपला आता सगळं. तर आताच तात्या सामान घेऊन आले सगळं भाजीला, कारण आमचं गावात तर जास्त काही मिळत नाही, पण आमच्या गावाच्याच एक जवळ दहा किलोमीटर एक शहर आहे कुर्डवाडी, तिथून आम्हाला सगळं भाजी आणावं लागते, किराणा आणावं लागतं, तिथूनच सगळं आणावं लागतं. तर ते आज गेले होते, त्यांनी मस्त सगळं टोमॅटो, मिरच्या, हा, नंतर भेंडी आणली प्रत्युषला आवडते मे म्हणून मेथीची भाजी. नंतर ह्या वाटाण्याच्या शेंगा आणलेत, बोर आणलेत. तर हे सगळं निवडायचं काम चालू आहे. म्हटलं आणलेत तर सुकतील, आता ऊन पण वाढतंय म्हणून सगळ्या भाज्या आता नीट करूनच आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो. वाटाणे आमचे निवडून झाले, आता मेथीची भाजी निवडून घेऊ.
कुठला कलर तू सांग मला, नाही येत. कुठला आहे? कुठला कलर आहे? हं?
मला हाताला कोणता कलर लागलाय?
कोणचा लागलाय हाताला? कोणता कलर लागलाय?
प्रत्युषला काही सुद्धा येत नाही. फक्त ना इथं सगळे पेनचे झाकणं काढून टाकलेत, टोपण आहे ना, आणि तिकडे पेन ठेवलेत.
ही कुठला कलर आहे हे?
ब्लू.
आणि तू हातातला?
हा पिंक.
ही ग्रीन.
ग्रीन.
हा, येते दादा, सगळं येते त्याला.
क्षितिज दादा कसं ठेवून गेलाय सगळं, ह्याला मज्जाच झाली प्रत्युषला खेळायला.
हम्म, बघ की. हम्म,
जा जेवायला आजीसोबत,
चल.
जा आजीसोबत जेवायला.
चला. ही कुठला कलर आहे? हा कुठला कलर आहे?
ब्राऊन.
ब्लॉक ब्राऊन म्हणता काय?
ब्राऊन ब्राऊन.
ब्राऊन ब्राऊन.
हम्म
ही पिंक.
पिंक.
सगळं येतंय जरा, मला नाही येत ते कुठलं कलर कसलं काय, त्याला सगळं येतंय.
जा जेवायला प्रत्युष,
चला चल, मी जेवायला चालली. चल तात्या जेवाय बसले, चला. ते तात्या बोलवते तुला जेवायला, चल.
जा.
बाबू आमचा शाना जेवण करतो, चला.
इथे आई तात्यांचं जेवण चाललंय आणि आम्ही भाज्या निवडत होतो. काय गवार सुरुवात केली का?
हम्म, तू कर मेथीची निवड, मी गवार निवड.
घेतली बाई साखर, मीठच घ्यायला लागली होती.
हा
बघितलं आधी खाऊन थोडं तर मीठ लागलं, साखर म्हणजे दिसतंय.
आई, मी एकदा चहा केलता, चहा केलता
हा
हा.
चहा.
हा
काय केलं माहितीये का? मीठ अं, साखर टाकली, म्हणजे मीठच टाकलं साखर म्हणून.
हम्म
आणि आईला सवय आहे, चहात साखर टाकली की अ- अशी टाकायची की पुन्हा दोन चमचे मीठ पण असं चिरून टाकायची तोंडात.
हा
ते मीठच टाकलं तोंडात.
पुन्हा म्हणते अहो बाई का खरट लागलं ही मीठ, मी मीठच टाकलं चहा.
हा का?
पुन्हा ती वतून दिलं, पुन्हा साखर केला.
मग कोणाचा, तुमचा आणि तात्यांचा होता काय?
मला एकच होता.
बरं.
ते पण कळणार नसतं ना, मी टाकली, मी खराटच चहा केला असता.
हा ना,
खराटच चहा केली असती.
म्हणजे कधी पण चहा केला की साखर खायची थोडी.
आई आईचं प्रमाण साखर खाण्यात जास्त आहे.
जरा खाते ते आई आता.
चहा सकाळ संध्याकाळ गोड जातो का नाही, आणि जेवताना पण दोन टायमाला थोडं दूध लागतं आईंना, वाटीभर कपभर का असेना, आणि त्यात पण दोन्ही टायमाला साखर घेते त्या.
हा, आई आता कमी करा थोडी थोडी साखर.
The next day.
पोहे बनवणार आहे. पोह्यासाठी फ्रेश कोथिंबीर घ्यायला आलोय आणि कोथिंबीर अशी ह्या गव्हामध्ये कुठे कुठे आहे ते घेऊया.
किती ताजी ताजी आहे पण फ्रेश आणि कवळी आहे. लागली की जशी कामापुरती आम्ही घेऊन जातो. चला, ते पोहे भिजवले. आत्ताच आपण आणलेली कोथिंबीर, फ्रेश कढीपत्ता, कांदा, मिरची सगळं घरचं आहे, ते कट करून घेतलंय. त्यात चालू केलाय. रात्री मुलांना ह्यातच मक्याचे पोहे तळून दिले होते, त्याचीच कढई आहे. आता चला बनवूया पटापट. पोहे बनतायत आपले. आता आमचा नाश्ता करून झाला आणि नंतर आम्ही आता ढाळा आणायला चाललोय. इकडं मुलं बघा हाताला धरून चालतात. ए मम्माला हॅलो करा की. प्रत्युष तू कर ना. प्रत्युषच्या हातात बीज आहे. चला,
काय आणलं आपण?
काय आणलं सोनू? ऊस आणला मी, ढाळा आणला. चला दाखव बघ दीदी, बघ कसा बुबू झाला.
मला पाणी लागलं.
काय लावायचं?
हो, आता बँडेज लावायचं ना?
बँडेज लावायचं. हो मम्माकडे किती बँडेज आहेत?
खूप.
खूप आहेत ना आपल्याकडं.
हो.
का रे ओपन होत नाही बाबू? अरे अरे बँडेज बॉक्स इथं कुठलं लावायचं सोनू?
अरे हे.
केलं. ओके,
बनवते.
बरं होतंय. आणि काढायचं का बँडेज?
नाही.
नाही काढायचं. प्रत्युष काढतो लगेच.
हा ते काढते.
अवंती नाही काढत.
मी काढतो.
हम्म, प्रत्युष काढतो. आता इथं कसं लावायला यायचं रे बाबू? आहा, बघा कसे लावायला आम्ही.
हॅलो.
त्याला पण लावायचं.
हा.
प्रत्युष काय लिहितोय? काय लिहितोय बाळ? काय लिहितोय?
गोल.
आणि नाव काय लिहितोय?
हिथं.
काय लिहिलंय?
मोठे जोगी बघत.
वाव, छान.
प्रत्युष, ही माझी मम्मा.
नाही माझ्या.
तुला दुसरी आणखी मम्मा.
नाही.
तुला दुसरी मम्मा म्हणतो मग कोण पाहिजे?
नाही. मला ही मम्मा पाहिजे.
हो का? हो ग बाय. ही दादा आपला आहे, असू दे की.
हा हा.
दादा पण आपला. ओके, असू दे ना. ओके, दादाची मम्मा असू दे का? असू दे.
दादी मग
दादाची मम्मा छो छोटी थोडी असू दे. प्रत्युषची खूप मोठी आणि दादाची केवढी मम्मा? छोटी. दादाला सांग.
तुझी.
छोटी.
मग प्रत्युषची वाटी. प्रत्युष गाडीवर चढायचंय, चल मी पकडू का तुला? हा चल.
ऐशा ऐशा
मम्मा चालू का गाडी? ओके.
हम्म हे लाव लाव.
लावलं का? बघू बाळ कसं दिसते. छान छान. टेडींना आंघोळ घातली दोन्ही, स्वच्छ निघले रे बाबा, लय घाण झालते. बघू प्रत्युष. प्रत्यू हे कोण आहे? हे कोण आहे?
बेबी.
हा
हा मम्मी.
मम्मा कोण आहे?
ही मम्मी.
आणि
ही ती बेबी.
<laughs>
हा बेबी.
आम्ही इथं धपाटी बनवायला लागलोय. गहू, ज्वारी आणि बेसनचं पीठ घेतलंय, लसूण सोललाय, मिक्स भाज्या टाकणार आहे. ही आहे चिगळची भाजी, पालक, ताजी ताजी कोथिंबीर, कांद्याचं बनवणार आहे हिरवी मिरची घालून. आणि इथं सगळी तयारी झाली. तीळ, ओवा, जिरी, हळद, मीठ घेतलेलं आहे. इकडे तूप आहे. आपली चूल सुद्धा छान पेटली. बनवायचं आमचं काम चालू आहे.
बघून सगळ्याच गोष्टी दिसत नसते त्या.
आणि रोजचा व्हिडिओ किती दहा ते पंधरा मिनिटाचा असतो, त्यात सगळ्या गोष्टी क काय कळणार आहेत.
बरोबर. तेवढ्यात नाही करत, कळत पण नाही तेवढ्यात. कसं आहे
कसं लागतंय शेंगा?
झुंबड बनली उगं वल्या शेंगावर.
हा
आता नाही ठेवतच नाही तिला आता.
अरे प्रत्युष तू उतर खाली, काकाला काम करू दे.
नाही बसू दे की, मीच बसवलं जरा.
<laughs> गा
खाली उतरायचं ना, खाली पाय पोळल.
<laughs> गायनी सांडलं.
हम्म.
हे तिच्या पाठीवर बिराड असल्यासारखं बसलंय ते, अजिबात हालत नाही.
<laughs>
विंचू असतं का विंचू, त्याची पिल्ल त्याच्या पाठीवर कधीच उतरत नाही.
होय का?
हा ती पिल्ल आहे ती का ती त्यांच्या आईला खाऊन टाकते.
होय का?
हा
हा
खाऊन टाकते खरंच. दादांना विचार.
मग होय, दादांच्या एका व्हिडिओत बघितले पाठीवर बसलेले.
हा ते विंचूची पिल्ल ना त्याला खाऊन टाकते ती.
हा
उतर उतर उतर.
म्हणजे त्याची थोडं स्किन
ते अं, ती जी मादी असते का ती पूर्ण खाऊन टाकते ती पिल्ल ती.
मग आईलाच मरून जाते का मग ते?
हा आईला खाऊन टाकते. हा मग कशाला जिथे राहते,
कस काय असं असेल?
तसंच आहे. ए थांब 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 परत थांब.
<laughs>
मग म्हणत नाही ती काय याच्या पाठीवर बिराड बसल्यावर हे काय सारखं महागच म्हण आहे का नाही?
हो ते ऐकलंय मी. हो.
कारण ती जोपर्यंत ती संपत नाही, तिचं जीवन संपवत नाही तोवर ती तिच्या पाठीवरून खाली उतरत नाही.
अरे बापरे, हे पहिल्यांदा माहित झालं का?
हा त्या दिवशी मी अं, माझ्या व्हिडिओ मध्ये नाही का दाखवलं का विंचू पाठीवर एक बसलो होतं पिल्लू.
नाही नाही मी बघ तुम ते पाहिलं की ते मस्त बसलं होतं, पण मला वाटलं आता आईच्या पाठीवर बसलं असेल.
हा हा नाही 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 ते पण ती काय उतरली पिल्ल बरं का खाली, पण ती अं, दगडाखाली तशीच असती बसलेली आणि ती पाठीवरून हळू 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 तिला खाऊन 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 सगळं खाऊन टाकलं की परत मग त्यांच्या त्यांच्या शोधात निघून जायची.
हं. हम्म. अरे बापरे. <laughs> मोठ्यानी.
हा? चक्कर आणू तुला गाडीवर, मला चिबी बिबी दे ना काही दे. हं, चाल चावी दे.
चला बस आता गाडीवर.
हा बसतो. चल. आई शाबास. सरक पुढं, पुढं सरक.
बाय.
तर आपण ही तीन पिठं घेतलेले आहेत, त्यात भाज्या घालून घेऊ आणि आपण एकदाच मळणार आहे, पण तीन प्रकारचं आपण थालीपीठ करणार आहे. सगळ्यांचे वेगवेगळे, कुणाला काय आवडत नाही, कुणाला काय जमत नाही, त्याच्यामुळं भाज्या कोथिंबीर मिठाचं करायचं.
प्रत्यु प्रत्युषला आधी मिठाचं करायला लागेल.
त्याच्यामुळं ह्या भाज्या टाकून घेतल्या.
हम्म.
चवीपुरतं मीठ, हळद आणि तीळ आणि ओवा जिरं कुटून घेतले. तर आम्ही आधी हे मळून घेतो. हे झालं प्रत्युषसाठी.
<laughs> सगळ्यांचं वेगळे वेगळे
हां
मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून मळायचं.
मळायचं. हां, तर आता आपण पीठ मळून घेतलंय चांगलं. तर मी एवढं बाजूला काढलंय.
ही प्रत्युषसाठी आणि आईंसाठी, कारण आई कांदा नाहीत खात.
हम्म मग प्रत्युषला पण ह्यात परत ह्याचे दोन भाग करायचे. ह्यात फक्त एकात लसूण घालायचा, कांदा घालायचा आणि एकात फक्त हिरवी मिरची घालायची, असे दोन.
हम्म. आणि आता हे आमच्या बाकीच्यांसाठी.
हां, तर मी आता
आता ह्यात सगळं मिरची, कांदा, लसूण सगळं ह्याच्यात टाकणार आहे.
तिखट तिखट
मी पहिल्यांदा लसूण ठेचून घेते, कारण तिखट मिरची जर ठेचली आधी तर प्रत्युष तिखट खात नाही.
ताई किती किती वेळ लागेल बघा, सगळ्यांचं वेगळं वेगळं करायचंय.
लागू दे, एकदा थापायला लागलं की विषय संपला.
होतंय पटपट ना? भाजू भाजू लागते मी. मिरची वाटते ताई,
लसूण काढून घेतला आणि मिरची वाटून घेते आता. आता आपण ह्या पिठात मिरची, कांदा, लसूण टाकलाय आणि ह्या पिठात फक्त लसूण कांदा टाकलाय आणि ह्या पिठात फक्त मिरची टाकली.
कारण हे आईसाठी आहे. आई कांदा लसूण खात नाहीत. हे प्रत्युषसाठी आहे. प्रत्युष मिरची खात नाही, तिखट खात नाही.
तिखट.
आणि हे आमच्या बाकीच्यांसाठी आहे की आम्ही <laughs> सगळं खातोय.
<laughs> तर आता हे सगळं मिसळून घ्यायचं चांगलं आणि थापून घ्यायचं नंतर.
चला आता प्रत्युषचं थालीपीठ करायचंय.
केळीचं पान घेतलंय, तुकडा काढला त्याचा आणि त्याला थोडंसं तेल लावलं. स्वच्छ धुवून घेतलं अगोदर, धूळ ही असते रानात त्यामुळे धुवून घ्यायचं आणि पीठ टाकून असं छान थापून घ्यायचं. पाणी लावा, तेल लावा, काही लावा थापताना थोडंसं असं.
पाण्याने पण होते की, आहे की नाही?
हां हां होतं.
पीठ थोडं सैल करायचं म्हणजे आपल्याला पटकन थापायला येतं. आणि हम्म
इकडे तवा सुद्धा गरम झालाय. होल पाडायचे असतात ना ताई?
हा शेवट भाग सगळं एकसारखं थापून झालं की मग पाडायचं. तर तव्याला मी थोडंसं तेल टाकून घेते आधी, लोखंडाचा तवा आहे त्याच्यामुळं.
वाव, किती छान. प्रत्युषसाठी काय बनवलंय?
पिझ्झा.
<laughs> प्रत्युषचा आमच्या पिझ्झा आहे बरं का,
<laughs> प्रत्युषचा पिझ्झा आहे. कसला छान पिझ्झा आहे.
मम्माचा पिझ्झा कुठे? मम्माचा पिझ्झा कुठे?
मम्माचा पिझ्झा इथं आहे.
मम्मा मम्माचा हेत आहे, मम्माचा करायचा पिझ्झा. प्रत्युषाला पिझ्झा म्हणतो. मस्त धपाटे तयार झालंय,
आता दोन्ही बाजूनी चांगलं भाजून घेतलंय मी.
काढून घेऊ. वाव, आता सगळीच धपाटी अशा पद्धतीने आपण करून घेणार आहे. ते आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. धपाट्याचं बेत आहे आज. धपाटे, भाकरी, शेवग्याची शेंग, इथं मिरचू, चटण्या, मूग आलेले
मोड आलेली मुग,
मोड, हा इथं मोड आलेले मूग आहेत,
भुईमुगाची शेंगा इकडे चालू आहे.
शेंगा. ताई तुम्ही का जेवण आहे?
भूक मोड झाली माझी खाल्लं नाही.
थोडं धपाटा काय खाल्ल्यामुळं.
हम्म.
हम्म सुचिता जेव. ढाळा खात बसलोय. प्रत्युष, ढाळ्यामध्ये काय निघलो?
Movie.
Oh my God, Bhavi मम्माला चावेल,
Black movie, black movie, black movie.
मम्माला चावेल भवी.
हा detective बनेल.
ओ my God, डॉक्टर म्हणतो.
हा.
अरे वा, मग तू काय करणार?
मी पाणी लावणं असं किनार.
औषध कुणाला देणार?
हा. मम्माला.
अरे वा. <laughs> आणि अजून काय करणार तू डॉक्टर बनल्यावर?
हो.
काय अजून काय करणार?
औषध देणार. औषध देणार.
कुणाला देणार?
पाणी लावणार.
Thank you.
लांडा लांडा.